नमस्कार, मी कोड क्रमांक एकशे पंधरा साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीससाठी दुसऱ्या फेरीची कविता सादर करतो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मानवतेचे धुरकरी होऊया. मानवतेचे धुरकरी होऊया. मनामनात चेतलेला चला अग्नी विझवूया. मनामनात चेतलेला चला अग्नी विझवूया. घेऊन हात हाती चला माणुसकीला जोडूया. घेऊन हात हाती चला माणुसकीला जोडूया. द्वेष मत्सर अन हेवे दावे, द्वेष मत्सर अन हेवे दावे मातीमध्ये गाडूया. द्वेष मत्सर अन हेवे दावे मातीमध्ये गाडूया. शांत संयमी चित्ताने चला भविष्य घडवूया. शांत संयमी चित्ताने चला भविष्य घडवूया. तुझं माझं करण्यामध्ये, तुझं माझं करण्यामध्ये व्यर्थ ना जन्म सांडूया. तुझं माझं करण्यामध्ये व्यर्थ ना जन्म सांडूया. जात धर्माच्या भिंतींवरचे, जात धर्माच्या भिंतींवरचे काटेरी कुंपण तोडूया. जात धर्माच्या भिंतींवरचे काटेरी कुंपण तोडूया. वि फुलझाडे आणि फुलांच्या बागा, फुलझाडे आणि फुलांच्या बागा चला सुगंधित करूया. फुलझाडे आणि फुलांच्या बागा चला सुगंधित करूया. विष पाजणारे विचार विषारी चला समुद्रात सोडूया. विष पाजणारे विचार विषारी चला समुद्रात सोडूया. कोण येथे कायमचा राहणार, कोण येथे कायमचा राहणार, सारेच पक्षी उडणारे. कोण येथे कायमचा राहणार, सारेच पक्षी उडणारे. चला भीतीची मरगळ टाकून, चला भीतीची मरगळ टाकून आनंद नभात स्वच्छंद हिंडूया. आनंद नभात स्वच्छंद हिंडूया. आचरून शांतीच्या बुद्ध विचारांना, आचरून शांतीच्या बुद्ध विचारांना मानवतेचे धुरकरी होऊया. आचरून शांतीच्या बुद्ध विचारांना मानवतेचे धुरकरी होऊया. मनामनात चेतलेला चला अग्नी विझवूया. मनामनात चेतलेला चला अग्नी विझवूया. मानवतेचे धुरकरी होऊया. मानवतेचे धुरकरी होऊया. धन्यवाद. नमस्कार.